लोकसभा मारली, शिक्षक आणि पदवीधर विधान परिषदेची निवडणूक ही मारली आणि फसली ती विधानसभा सदस्य नियुक्त विधान परिषदेची निवडणूक. 11 जागांसाठी 12 जण मैदानात होते. त्यातले महायुतीचे 9 आणि महाविकास आघाडीचे 3 उमेदवार होते. 12 जुलैला निवडणूक झाली आणि त्याच दिवशी निकाल लागला. महायुतीचे 9च्या 9 उमेदवार विजयी झाले आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष पुरस्कृत शेकापचे उमेदवार Jayant Patil यांचा पराभव झाला. हा पराभव होणार याचे अनेक संकेत विधान परिषद निवडणुकीच्या आधीच दिसत होते. ते संकेत नेमके काय आहेत, जयंत पाटलांचा पराभव होण्यामागची कारणं काय आहेत, महाविकास आघाडी नेमकी कुठं फसली आणि महायुती नेमकी कुठे वरचढ ठरली, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्हाला माहिती असावं म्हणून थोडक्यात विधान परिषद निवडणुकीसाठी मैदानात कोण होतं त्यावर धावती नजर टाकू. भाजपकडून पंकजा मुंडे, Parinay Phuke, Yogesh Tilekar, Amit Gorkhe, Sadabhau Khot मैदानात होते. सगळेच्या सगळे जिंकले. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून Shivajirao Garje आणि Rajesh Vitekar होते, हे दोघेही विजयी झाले. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून Bhavna Gawli, Kripal Tumane निवडणूक लढत होते, दोघेही जिंकले. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून Milind Narvekar लढले आणि स्वतःच्या ताकदीवर जिंकलेही. काँग्रेसच्या प्रज्ञा सातवांना ठरल्याप्रमाणे विजय मिळाला आणि धोक्याच्या छायेत असलेले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष पुरस्कृत शेकापचे उमेदवार Jayant Patil यांचा अखेर पराभव झाला. यावरून तुम्हाला असं वाटत असेल की जयंत पाटलांचा पराभव आधीच ठरला होता का, तर त्याचं उत्तर हो आहे. कारण असे अनेक मुद्दे आहेत ज्यावरून विधान परिषद निवडणुकीत कोण जिंकेल आणि कोण पडेल याचं उत्तर ठरलं होतं हे स्पष्ट होतंय. आता इकडच्या तिकडच्या गोष्टी न करता आपल्या मूळ मुद्द्याकडे वळू, ज्यावरून स्पष्ट दिसते की कोण पडणार आणि कोण जिंकणार. त्यातला पहिला मुद्दा आहे तो म्हणजे अनेक आमदारांनी दिलेली गॅरंटी. एकनाथ शिंदेसोबत असलेले आमदार असो की भाजपचे आमदार, हे निवडणुकीच्या आदल्या दिवसापासून उघडपणे बोलत होते की Pragya Satav आणि Milind Narvekar जिंकतील आणि Jayant Patil यांचा पराभव होईल. इतकंच काय, महाविकास आघाडीचेच आमदार कैलास गोरंट्याल हे देखील ठामपणे माध्यमांसमोर बोलत होते की काँग्रेसचीच मतं फुटणार आहेत आणि असं चित्र समोर असतानाही काँग्रेसने आपली मतं फुटू नयेत यासाठी कोणतीच रणनीती आखली नाहीये. परिणामी ठरल्याप्रमाणे काँग्रेसची मतं फुटली आणि ती महायुतीकडे ट्रान्सफर झाली. काँग्रेसचे 37 आमदार होते. काँग्रेसच्या उमेदवार प्रज्ञा सातवांना मतं मिळाली 25, म्हणजेच अजून 12 मतं काँग्रेसची उरली होती. ती मतं कुठे गेली याचं उत्तर व्हिडिओच्या पुढच्या भागात आपण मिळवणार आहोत. आता दुसरा मुद्दा आहे जयंत पाटलांची उमेदवारी. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने स्वतःचा उमेदवार न देता शेकापच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. स्वतःकडे 12 आमदार आणि शेकापचे 1 आमदार म्हणजेच एकूण 13 मतं सोबत घेऊन Jayant Patil ही मैदानात उतरले. शेकापच्या जयंत पाटलांना राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांनी विश्वास दिला होता. विश्वास होता अजित पवारांसोबत असलेले आमदार आपल्याला मदत करतील याचा. ठरलं काय होतं तर काँग्रेसची 5 ते 6 मतं आपल्याकडे घ्यायची आणि वरची लागणारी मतं ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून घ्यायची. पण झालं उलटच, जयंत पाटलांना मतं मिळाली 12, म्हणजेच त्यांच्याच नावावर असलेलं एक मत आधीच फुटलं होतं. जर जयंत पाटलांच्या जागी शरद पवारांनी स्वतःच्या पक्षातील उमेदवाराला संधी दिली असती तर कदाचित अजित पवारांसोबत असलेल्या आमदारांनी आपल्या उमेदवाराला बाजूला करून शरद पवारांनी दिलेल्या उमेदवाराला विजयी केलं असतं. कदाचित निकालाचं चित्र काही वेगळं असतं. असो, आपल्या व्हिडिओतील तिसरा मुद्दा आहे मिलिंद नार्वेकरांचा. मुळात Milind Narvekar रिंगणात आले ते सगळ्यात शेवटी. याच मिलिंद नार्वेकरांमुळे बिनविरोध होणाऱ्या विधान परिषदेची निवडणूक लागली. सुरुवातीला चर्चा अशा झाल्या की शेकापच्या जयंत पाटलांना पाडण्यासाठी ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरांना मैदानात उतरवलं आणि आता निकालामुळे काही प्रमाणात चित्रही तसंच निर्माण झाले. असो, मुद्दा हा आहे की पहिल्यापासूनच नार्वेकर हे काँग्रेसच्या मतांवरती अवलंबून नव्हते. काँग्रेसची मतं फुटणार याची शंका नार्वेकरांना आधीच आली असावी. त्याचं कारण म्हणजे 2022 मध्ये झालेल्या विधान परिषद निवडणुकीत फुटलेली काँग्रेसची मतं. त्यामुळे नार्वेकरांनी उमेदवारी अर्ज भरल्याच्या दिवसापासूनच भाजपचे उमेदवार असो, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार असो, अपक्ष किंवा इतर पक्षाचे छोट्या मोठ्या पक्षांचे आमदार असो, त्यांच्या भेटीगाठी घेण्याला नार्वेकरांनी सुरुवात केली होती. तीच मदत नार्वेकरांना झाल्याचं दिसून येतंय. नार्वेकरांकडे स्वतःची पहिल्या पसंतीची मतं होती फक्त 16. नार्वेकरांना पहिल्या पसंतीची मतं मिळाली तब्बल 22. दुसऱ्या पसंतीची 3 मतं घेऊन नार्वेकर विजयी झाले. पहिल्या पसंतीच्या फक्त एका मतामुळे नार्वेकर विजयापासून दूर राहिले होते. ठरल्याप्रमाणे जर काँग्रेसची मतं नार्वेकरांना मिळाली असती तर नार्वेकर पहिल्याच दमात विजयी झाले असते. नार्वेकरांना दुसऱ्या पसंतीच्या मतांची मदत घ्यावी लागली. याचा अर्थ काँग्रेसची मतं नार्वेकरांना मिळालीच नाहीत, मिळाली ती इतर पक्षांकडून. आता मुद्दा क्रमांक 4, काँग्रेसच्या फुटलेल्या मतांचं गणित. काँग्रेसची मतं फुटली, महाविकास आघाडीपेक्षा ती मतं महायुतीच्या फायद्याची ठरली. हे माध्यमांनी, महायुतीच्या नेत्यांनी आणि स्वतः महाविकास आघाडीच्या नेत्यांनीही मान्य केले. पण प्रश्न असा आहे की जी मतं फुटलीत ती कोणाची होती? या प्रश्नाचं उत्तर काँग्रेसच्या नेत्यांना एव्हाना कळालं असेल. आपला मुद्दा थोडा वेगळा आहे. जी मतं फुटली आहेत ती मुळात प्रज्ञा सातवांना पडणारी नव्हतीच. म्हणजेच प्रज्ञा सातवांना पहिल्या पसंतीची मतं मिळाली आहेत 25. जेवढ्या कोट्याची तयारी काँग्रेसने केली होती अगदी तेवढीच मतं फुटली आहेत, ती म्हणजे Jayant Patil किंवा Milind Narvekar यांच्या वाट्याला जाणारी मतं होती. कदाचित असेच आमदार हेरून महायुतीनेही त्याच आमदारांची मतं आपल्याकडे वळवल्याचं दिसतंय. आता बोनस म्हणून पाचवा मुद्दा असा की इथं नार्वेकर होते म्हणून जिंकले. उद्धव ठाकरेंनी Milind Narvekar यांनाच का तिकीट दिलं? याचं उत्तर आतापर्यंत अनेक माध्यमांनी तुम्हाला समजून सांगितलं असेल. तेच या प्रश्नाचं उत्तर. Milind Narvekar हे सर्वसमावेशक व्यक्तिमत्व आहे. एक वेळ अनेक आमदारांसोबत उद्धव ठाकरे बोलणं टाळतील किंवा अनेक आमदारांवर उद्धव ठाकरेंचा राग असेल, पण Milind Narvekar तसे नाहीयेत. देवेंद्र फडणवीस असो की शरद पवार, अजित पवार असो की Jayant Patil, एकनाथ शिंदे असो की नाना पटोले, महाराष्ट्राच्या राजकारणातील या टोकापासून ते त्या टोकापर्यंतच्या सगळ्या नेत्यांसोबत थेट संपर्क असलेले शिवसेनेचे नेते म्हणजे Milind Narvekar. याच नार्वेकरांच्या विजयासाठी एकटे ठाकरे प्रयत्न करत नव्हते, तर विरोधी बाकावर बसलेले आमदारही सपोर्ट करत होते, हे यातून स्पष्ट होतंय. म्हणजेच जर ठाकरेंनी नार्वेकरांच्या जागी दुसऱ्या कोणा उमेदवाराला संधी दिली असती तर मात्र चित्र वेगळं असतं. जयंत पाटलांच्या जागी कदाचित त्याच उमेदवाराचा पराभव झाला असता. जो निकाल लागला तो नक्की शेवटचा नाही ना सुरुवात आहे. त्यामुळे अशा अनेक निवडणुका येतील, कोणाची हार कोणाचा विजय होत राहील. फक्त त्या हार जीतच्या घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या असतील तर आत्ताच आमच्या LagavBattiला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.